नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आवडता ANIKET FOOD. आज आपल्या रेसिपीमध्ये बटाट्याचे पराठे बनवणार आहोत. ही रेसिपी संडे स्पेशल आहे. ही रेसिपी तुम्ही नाश्त्यामध्येही करू शकतात व बनवू शकतात. पहिले आपण बटाट्याचे बॅटर तयार करून घ्यायचे व त्यानंतर पोळीचे पीठ तयार करून घ्यायचे व सोबत दहीची चटणी तयार करून घ्यायची. अशा प्रकारे पोळींच्या पीठमध्ये बटाट्याचे बॅटर भरून घ्यायचे व तव्यावरती शिजवायला ठेवून घ्यायचे. अशा प्रकारे पराठ्यांचा लाल कलर येऊ द्यायचा. जर तुम्हाला आणखी काही रेसिपी जाणून घ्यायच्या असतील तर आम्हाला कमेंट करू शकतात. हे बघा, अशा प्रकारे आपला भन्नाट संडे स्पेशल नाश्ता तयार झालेला आहे. हे पाहू शकता तुम्ही, मस्त असा पराठा तयार झालेला आहे. त्यासोबत दहीची चटणी तुम्हाला नाही आवडत असेल तर तुम्ही टोमॅटो केचपही वापरू शकता. अशा प्रकारे रेसिपीसाठी सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा.